कवठेमहांकाळ शहरात कुत्र्यांच्या टोळक्याच्या हल्ल्यात शालेय विद्यार्थी जखमी. कवठेमहांकाळ शहरातील विद्यानगर परिसरात आज सकाळी एका शालेय विद्यार्थ्यावर कुत्र्यांच्या टोळक्याने हल्ला चढविला. कुत्र्यांच्या हल्ल्यात विराज विनायक सगरे, वय 11, राहणार कवठेमहांकाळ, तालुका कवठेमहांकाळ, जिल्हा सांगली हा जखमी झालेला आहे. कवठेमहांकाळ नगरपंचायतीच्या अधिकाऱ्यांनी जाणीवपूर्वक कुत्र्यांच्या टोळक्याकडे दुर्लक्ष केल्याने सदरची घटना घडलेली आहे. कवठेमहांकाळ शहरातील विद्यानगर परिसरात बाबर सर यांच्या घराजवळून विराज सगरे हा व्यायाम करून साखर कारखाना येथून त्याच्या घराकडे निघाला होता. यावेळी समोरून येत असलेल्या विराजला कुत्र्यांच्या टोळक्याने घेरले. या प्रसंगी कुत्र्यांनी विराजला चावण्यास सुरुवात केली. तोपर्यंत त्या ठिकाणी नागरिक पोहोचले व त्यांनी सगरे याला वाचविले. कुत्र्यांनी विराजला पायाच्या पेंढरीला चावून जखमी केले आहे. विराज याच्यावर कवठेमहांकाळ येथील उपजिल्हा रुग्णालयात उपचार करण्यात आले. सदरची घटना आज सकाळी 8:30 ते 9 वाजण्याच्या सुमारास घडलेली आहे. विद्यानगर परिसरात शालेय विद्यार्थ्यांवर कुत्र्यांच्या टोळक्याने हल्ला चढविल्याची माहिती समजताच नागरिकांनी नगरपंचायतीच्या कारभारावर नाराजी व्यक्त केलेली आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक कुणाल कोठावळे, KK Marathi news network.